रयतेचे राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज, राजे यशवंतराव होळकर, राजे मल्हारराव होळकर, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर आणि ज्या ज्या महापुरुषांनी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य त्यागलं अशा सर्वच महामानवांना मी विनम्र असं अभिवादन करतो. आज धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपूर नगरीमध्ये, पांडुरंगाच्या नगरीमध्ये ज्यांच्या प्रेरणेनं, ज्यांच्या मार्गदर्शनानं उपोषण होत आहे, असे ज्यांच्या नावातच पांडुरंग आहे असे पांडुरंगांना मेरगळ आणि ज्यांनी वडीगोद्री येथे आम्ही दहा दिवस उपोषण करत असताना आमच्या प्राणांचं रक्षण केलं आणि पूर्ण दहा दिवस जे उत्तम असं संयोजन करणारे उपोषण करते दीपकरावजी बोराडे, दुसरे या पांडुरंग अण्णांचे लाडके असणारे या पंढरपूर नगरीचे माऊली भाऊ हळणवर, विजयजी तमनवर, गणेशजी केसकर आणि योगेशजी आणि आज राज्यातून आलेला सर्वच धनगर समाज बांधव गेल्या अनेक वर्षापासून माझा धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी अनेक मोर्चे, अनेक रास्ता रोको, अनेक उपोषण या राज्यामध्ये करत आला, करत होता. परंतु सरकार कुणाचंही असो, प्रत्येक सरकारनं समाज बांधवांची दिशाभूल करण्याचं आणि फसवण्याचं काम केलं. दोन हजार चौदाला तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर बांधवांचं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू असं आश्वासन देऊन सुद्धा त्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर काही काळ सत्तेच्या बाहेर जाऊन पुन्हा सत्तेत आलेत आणि आज सुद्धा त्यांनी आजपर्यंत आरक्षण दिलं नाही, लागू केलं नाही. या राज्यामध्ये ज्यांना आरक्षणाची गरज नाही, ज्यांचं आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही, ज्यांचं कुठल्याही न्यायालयाने देण्यास नकार देत आहे आणि अनेक आयोगाने नाकारलं, अशा मराठा समाज बांधवांना आरक्षण देता येत नसताना सुद्धा हे जातीवादी सरकार, जातीवादी मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आरक्षण देण्याचं काम करतात आणि रातोरात या राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम करतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये मेंढपाळी करणारा, वाड्या वस्त्यावर राहणारा गरीब धनगर समाज, या राज्यामध्ये दोन नंबर असणारा धनगर समाज, त्यांच्या मागण्याकडे राज्य सरकार जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. यासाठी आपल्याला काय करायचंय, येणाऱ्या काळात हा लढा अत्यंत आपल्याला तीव्र करायचा आहे. आज अंतरवाली सराटीच्या वेशीवर आम्ही वडीगोद्रीत आरक्षणासाठी, आरक्षण वाचवण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जेव्हा आम्ही उपोषण करत असताना या राज्यातून आम्हाला जसा पाठिंबा मिळाला आणि राज्य सरकारला झुकावं लागलं, तसाच आपल्याला या राज्यातून फक्त धनगर म्हणून नाही, माळी असेल, वंजारी असेल, बंजारा असेल आणि या राज्यातील अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलोतेदारांनी आपला मोठा भाऊ, आपला एक भाऊ ज्याला कुठंतरी झोपडीतून स्लॅबच्या घरात जायला मिळतंय त्याला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि त्याला कुठंतरी पाठिंबा दिला पाहिजे. यासाठी आपण या आंदोलनाला राज्यातून ताकदीनं पाठिंबा देण्याचं काम येणाऱ्या काळात केलं पाहिजे. ज्यांना आरक्षण देता येत नाही त्यांना तुम्ही पाठिंबा देता, परंतु माझा धनगर समाज, गरीब असणारा समाज, अशिक्षित असणारा समाज, या समाजाला कोणी पाठिंबा द्यायचा? यासाठी सर्व ओबीसी समाज बांधवांनी आणि ओबीसीतील सर्व नेत्यांनी या उपोषणकर्त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मला वाटतं. या राज्यामध्ये अनेक ओबीसीचे आमदार आहेत, मंत्री आहेत, यांनी कुठेही सरकारला न घाबरता, या प्रस्थापित मराठ्यांना न घाबरता माझ्या धनगर बांधवांच्या उपोषणकर्त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जर माझा समाज सुखी असला तरच तुम्ही येणाऱ्या काळात सुखी असाल, नाहीतर तुम्ही तुमची खुर्ची बघितली तर येणाऱ्या काळात तुमच्यावर सुद्धा येणारी वाईट वेळ पाहायला आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे माझ्या ओबीसी समाज बांधवातील सर्वच नेत्याला माझी कळकळीची विनंती आहे, आपण या लढ्यामध्ये हिरिरीने आणि ताकदीने सहभाग नोंदवला पाहिजे. मी ओबीसी आरक्षणाचा उपोषण करत असताना सुद्धा या माझ्या धनगर बांधवांच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी जे जे मला काय करता येईल त्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे आणि राज्यामध्ये सर्व ओबीसी समाज बांधवांना आवाहन करून या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा कसा देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, हा धनगर समाज आपला भाऊ आहे आणि आपल्या भावासाठी आपण मोठं मन करून आपल्या भावाला जे काय मिळतंय त्यासाठी आपण मोठे मन करून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यामुळे माझे इथं पाच बांधव बसलेले आहेत आणि आदरणीय या आंदोलनाचे पांडुरंगांना मेरगळ यांना सर्वांना मी या आंदोलनासाठी आणि या लढ्यासाठी नक्कीच हा लढा यशस्वी होणार आहे. सरकारची नाहीतर सरकारची अंत्ययात्रा आपल्याला काढायची आहे आणि ती अंत्ययात्रा काढायची वेळ लवकर आली. सरकारला जर अंत्ययात्रा काढून घ्यायची नसेल तर दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द ते कायम करतील आणि या धनगर समाजाला न्याय देण्याचं काम करतील. नक्कीच ओबीसी समाजाला, सर्व ओबीसी समाज बांधवाला त्याचा आनंदच होईल आणि सर्व ओबीसी समाज बांधव या राज्य सरकारच्या पाठीशी. जर तुम्ही या धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर संपूर्ण ओबीसी समाज या राज्य सरकारच्या पाठीशी राहील आणि ज्यांनी आम्हाला कोणी आरक्षण दिलं त्यांच्या आम्ही पाठीशी राहू असं मी आश्वासित करतो. आणि इथं बसलेल्या माझ्या पाचही बांधवांना पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी शुभेच्छा देण्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की यांना उपोषण करण्यासाठी पांडुरंगाने बळ द्यावं आणि या राज्य सरकारला.